अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे Swamibhakt Dhanashree या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण पाहणार आहोत लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव स्थिर राहण्यासाठी काय काय उपाय करावे लागतात. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मंडळी, आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप कामे करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. चला तर पाहूयात काही उपाय आणि नियम जे पाळल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. तर मंडळी, आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. घरामध्ये जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ नये, ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रामध्ये असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत, ते म्हणजे मीठ, झाडू आणि पैसे. या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरामधून लक्ष्मी बाहेर जाऊ नये याप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. तर मंडळी, लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी काही उपाय आहेत ते जाणून घेऊयात. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यामध्ये थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नयेत, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता दूर होण्यास मदत होते.
प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर ऊसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्याला राहील. आपल्या देवघरामध्ये आणि पूजेमध्ये माता लक्ष्मीच्या आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्री रूपी लक्ष्मीचा आदर करावा, मग ती आपली आई असो, बहीण असो, बायको असो, मुलगी असो, कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते. या सर्व उपायांबरोबर 108 वेळा लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे हे उपाय केल्याने व काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव वास करते. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री Swami Samarth.